Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बी पी सोबत, जिथे तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता मनमंदिर, Jio B P petroleum, Karad road, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मतदानानंतर खासदार संजय काका पाटील आक्रमक स्टाईलमध्ये समोर आलेत. आपल्या विजयाबद्दल प्रचंड आत्मविश्वास दाखवत संजय काकांनी पत्रकार परिषद घेतलीय. निवडणूक जिंकल्याचा दावा करत संजय काकांनी विशाल पाटलांसह विश्वजीत कदमांवर जोरदार हल्लाबोल केलाय. माजी मंत्री विश्वजीत कदम यांच्या वक्तव्यानंतर संजय काकांनी विश्वजीत कदम यांचा जोरदार समाचार घेतलाय. अजून कोणता मायकालाल पुढारी जन्माला आला नाही जो माझं नशीब उलटसुलट करेल, असा हल्लाबोल संजय काका पाटील यांनी विश्वजीत कदम यांचे नाव न घेता केलाय. तर यावेळी पत्रकारांनी उलटसुलट प्रश्न विचारल्यानंतर संजय काकांनी आपल्या स्टाईलमध्ये विरोधकांवर टीकास्त्र सोडलंय. तर या निवडणुकीत सोबत राहून रंग दाखवणाऱ्यांना बेरंग केल्याशिवाय राहणार नाही. आगामी काळात जशास तशी भूमिका घेऊन राजकारण करू, असा आक्रमक पवित्रा घेत संजय काका पाटील यांनी विजयाचा मोठा आत्मविश्वास व्यक्त केलाय.
तुमच्या विजयावरून तुमच्या विजयावरून मोठमोठ्या पैसा लागल्या तुमच्या पश्चिम भागामध्ये. कोण गाडी गाडी एक याला देणार आहे, कोण जमीन देणार आहे. काय वाटतं या पैजेवर? कार्यकर्ते फार उत्साही आहे निकालाकडे.
आज या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारला, त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
तुम्ही जर उद्या विजयी झाला तर विश्वजित म्हणतील काय तेच पाटील होते.
तिन्ही पण उमेदवारांचे अण्णा पाटील आहे.
होय.
हा
तिन्ही उमेदवारांना नाव पाटील आहे, त्यामुळे तो म्हणतो तसं
सरकतील का ते?
तुम्हाला कुठेतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जणांनी केला का हा एक विषय आहे. आणि ती निधी घ्यायला भाजपची सत्ता किंवा सरकार लागतं, मात्र ते निधी घेतलेले कोट्यवधी रुपयाचे नगरसेवक मात्र किंवा पदाधिकाऱ्यांनी दुसरं काम केलं, म्हणजे कामासाठी फक्त तुमच्याकडे येणं हे कितपत योग्य वाटतं? लाभ घेण्यासाठी फक्त तुमच्याकडे येणं.
नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जी जी प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते.
तुमचे व्हिडिओ व्हायरल होतोय,
केलं पण ते आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत, चांगलं घडेल.
वेळीच दखल घेतली नाही, त्यांना शांत केलं नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि हे वाढत गेलं असं वाटत नाही का?
असं नाही, नाही असं वाटायचं कारण नाही.
ते अपयशी ठरले असं वाटत.
काही माणसं नेहमी आपापल्या पद्धतीनं भासवत होती की आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. तो दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या निवडणुकीच्या निमित्तानं झालेला आहे. ज्यांनी आपणाला या अडचणीच्या काळामध्ये कसं आहे, सहानुभूती तयार झाली, सहानुभूती तयार झाल्यानंतर काही मंडळी स्वार झाली, असं वाटायला लागलं की आता जमतंय, पण त्याचं मतामध्ये रूपांतर होत नाही, हे चार जून नंतर आपणाला कळेल.
तुमचं तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय, एक दिवस शनी पासून तो वाचण्याचा एक मात्र संजय काकांपासून वाचलं जाणार नाही.
ते मी एका एका इलेक्शन मध्ये बोललो होतो, लोकसभेच्या नव्हे पण बोललो होतो. पण मी म्हणलं आपणाला की कार्यकर्त्यांना मग ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं, ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. आता सरकतील का सरकवायचं ती वेळ आल्यावर ठरवू आपण, आज त्याच्यावर भाष्य नको. सुरुवात केलेली आहे, शेवट आपण करायचा आहे आता या गोष्टीचा, लय काळजी करायचं कारण नाही.
उमेदवारांनी अशी टीका केली की तुम्ही अं, तुमच्या लोकांकडून असले इतक्या खालच्या स्तराचं राजकारण.
मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ मॉर्फ केलेले फोटो आहेत का, आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन सात तारखेला मतदान झालंय, आज तारीख पंधरा आहे, सात दिवस झाले, आठ दिवस झाले. या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये एक दोनशे लोकांना त्याचे फोन गेले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी मिरज पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांचीही भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्या शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होता आपण करूया बघूया, तिथं एवढं काही कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून. तीन दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाबदारी, उत्तर मुंबई उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण दोन तीन दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं.
या संबंधामध्ये जे आपणाला पाणी थोडंसं मागच्या वर्षीचा पाऊस कमी झाल्यामुळं जो साठा कमी झाला होता त्याच्यामध्ये आपण बारा टीएमसी पाणी हे आपणाला आपण या ठिकाणी वीज निर्मितीतून मागितलेलं आहे. त्याच्यातलं आठ टीएमसीचं पत्र एक महिना दीड महिन्यापूर्वी आलेलं आहे. चार टीएमसी साठी प्रोसेस सुरू आहे, तीही आपणाला त्यांनी तोंडी त्या बाबतीमध्ये मान्य केलेलं आहे. जोपर्यंत आपणाला या ठिकाणी पाणी लागणार आहे तोपर्यंत पाणी जे आणखी चार टीएमसी लागलं तरी ती देण्याची प्रथम दर्शनी त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आठ टीएमसीचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक वीस पंचवीस दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.
विभागीय आयुक्त साहेब आले होते सांगलीला, त्यांनी पाहणी केली असं म्हणतात. चार फोटो फक्त माहिती अधिकाऱ्यांनी पाठवलेला आहे. मग तुम्ही त्यांची भेट घेतली किंवा माहिती
नाही, आता प्रश्न नाही, मी मी आज सकाळी आलोय, मी बाहेर होतो. माझ्या दृष्टिकोनातून ते जे रिपोर्ट आहेत प्रांतांचे, तहसीलदारकडून प्रांताकडे आलेले आणि आपले जे विस्तार अधिकाऱ्यांच्याकडनं बीडीओंच्याकडे आलेले, या सगळ्या प्रक्रियांची त्यांनी माहिती घेतली. त्याच्यामध्ये जर टँकरच्या काही ठिकाणी जत तालुक्यामध्ये आणखी मागण्या आल्या होत्या त्या बाबतीमध्ये दोन दिवसापूर्वी मी नष्टेंच्या प्रांतांशी बोललो. अन्य काही बाजू कमी पडतायत तर त्या दृष्टिकोनातून तात्काळ आलेले प्रस्ताव मला त्यांनी सांगितलं दोन दिवसाच्या आत त्याला मान्यता देतोय. तेव्हा अडचणी निसर्ग कोपलेला आहे, पण सरकारकडून ज्या बाबी देणं शक्य आहे म्हणजे टँकर, त्या निश्चितपणानं आम्ही देण्यासाठी सगळे प्रयत्न करतोय.
पाण्याच्या नियोजनाबाबत काय तुम्ही बोलणार आहात का? कारण आता पाणी सोडावं लागतं.
तेच पाण्याचं नियोजन सांगितलं मी, आपल्याला बारा टीएमसी पाणी मागितलं होतं, त्याच्यामधलं आठ टीएमसी मंजूर होऊन एक महिना झालं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी चार टीएमसी कमी पडण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ही शक्यता गृहीत धरून बारा टीएमसी मागितलं होतं. ते बारा टीएमसी आपल्याला आठ टीएमसीचं पत्र आलं, चार टीएमसी त्यांनी स्वतः कपूर साहेबांनी या बाबतीतला प्रस्ताव पाठवून पारेषणच्या या वीज निर्मितीवाल्यांशी बोलणं केलेलं आहे आणि ती सकारात्मक चर्चा होऊन त्यालाही मान्यता दिलेली आहे.
तीस जून पर्यंत हे आठ टीएमसी.
पुन्हा पुन्हा तोच विषय आला. आठ टीएमसी पाणी मंजूर आहे, सोडणार त्याच्यावर लागणार चार टीएमसी ला सुद्धा सकारात्मकता आहे.
शंभूराजे देसाई यांना सहमती देतील काय? कारण गेल्या
काय काही विषय नाही संमती द्यायचा वगैरे, राज्यानं राज्याने निर्णय घेतलेला आहे, त्यात काही विषय येणार नाही. आणि त्याच्या बाबतीत संजय सगळ्या भूमिका पूर्वी झालेल्या आहेत, आता पुन्हा कशाला त्या शिळ्याकडीला उत
मतदानाच्या टक्केवारी घटण्याला प्रशासन सुद्धा तितकंच कारणीभूत आहे असं वाटत नाही, कारण प्रत्येक मतदारांनी तक्रारी केली, गठ्ठेचे गठ्ठे मतदार गायब झाले, लोकांची नावं नव्हती.
तक्रारी निश्चितपणाने आलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टरांशी बोललोय थोडंसं निवडणूक आयोगाकडं, कारण बऱ्याचशा लोकांचं मतदान हे या प्रक्रियेतून बाहेर गेलेलं दिसतंय. त्या प्रभागातून, त्या वार्डातून मतदान बाहेरच्या बाजूला कुठं लागले लोक लक्षातही आलेले नाहीत, काही नावं सुद्धा गायब झालेली होती. तर अशा तक्रारी प्राप्त झाल्या. स्लिपा फार थोड्या लोकांना मिळाल्या, फार थोड्या लोकांना राहिल्या. त्यामुळे स्लिपांचा भाग जरी नसला तरी काही शंभर टक्के स्लिपा कधी गव्हर्नमेंटकडून मिळतात असं नाही, पण तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने एकदा वीस तारखेचा हा प्रचार संपला की आम्ही थोडंसं निवडणूक आयोगांच्याकडेही त्या बाबतीमध्ये थोड्याशा तक्रारी करणार आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.